माननीय चंद्रशेखर बावनकुळेजींचा, की बावनकुळेजी महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून जेव्हा तुम्ही सूत्र हातात घेतलीत त्यावेळेचं वातावरण, विधानसभा निवडणुकाही झाल्या नव्हत्या, लोकसभाही झाल्या नव्हत्या, त्याआधी नगरपालिका महानगरपालिका होतील अशी शक्यता नव्हती. कदाचित त्यावेळेला भाजपचं महायुतीचं सरकारही नव्हतं. पण बावनकुळेजींनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाने हे सिद्ध केलं, मातीतला रांगडा पैलवान खाली पडून वरच्याचा सुद्धा हल्ला परतवू शकतो, ते नाम म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेजी आहे. आणि त्यामुळे यशाची सर्व शिखरं बावनकुळेजींच्या नेतृत्वामध्ये, मान्य देवेंद्रजींच्या मार्गदर्शनामध्ये, मंचावर बसलेल्या सर्व नेतृत्वाच्या सहकार्याने आपल्याला मिळाली. आता रवींद्र चव्हाणजी अध्यक्ष झाले आहेत. मग मी विचार करत होतो देवेंद्रजी की चंद्रशेखरापासून रवींद्रापर्यंतचा बदल म्हणजे काय. आणि आजकाल तुम्ही मला आयटीचं काम दिलंय, कधी कधी चॅट जीपीटीवर मी पण जातो आणि मी चॅट जीपीटीला विचारलं चंद्रशेखर म्हणजे काय, रवींद्र म्हणजे काय, आणि काय समर्पक उत्तर भाजप महाराष्ट्र चॅट जीपीटीला कदाचित माहिती आहे. चंद्रशेखर म्हणजे ज्याचा मुकुट चंद्रासारखा शीतल आहे, ज्याच्या मुकुटावर चंद्र आहे तो चंद्रशेखर आहे. आणि रवींद्र म्हणजे जो सूर्याचा पूजक आहे, ज्याचा पाव सूर्यच आहे. आणि म्हणून चंद्राच्या शीतल फटक्याने आमच्या विरोधी पक्षाला विधानसभेत गार केला. बावनकुळेजींच्या नेतृत्वात विधानसभा गार. एक पैतरा देवेंद्रजीने ऐसा डाला, हिंदीत सांगतो कारण हल्ली हिंदीत चालू आहे, की चंद्राच्या शीतलतेनेच आमचे विरोधी पक्ष गार झाले. हो, आता तर पुढची लढाई सूर्याशी आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, हा सूर्य रोज तळपणार आहे. सर्व महाराष्ट्रभर स्वतःची सोनेरी किरण पसरवणार आहे आणि विरोधी पक्षाच्या, मी ज्याचं वर्णन आज करतोच, खोटं बोलायचं तर किती रोज. आणि म्हणून उबाठा सेना नंबर 1, काँग्रेस राष्ट्रवादी आहेच आणि मध्ये मध्ये शिवतीर्थ पण आहेच. आणि म्हणून या सगळ्यांनी जी खेती पिकवली आहे त्या विरोधी पक्षाची खेती म्हणजे अफू आणि अफवांची शेती आहे. त्या अफू आणि अफवांच्या शेतीला आमचा रवींद्र रूपी सूर्य भस्मसात केल्याशिवाय राहणार नाही.